बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Rashtrawadi Congress party देगलूरच्या वतीने आज इथं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. आणि विषय आहे केरूर तलाव सुशोभीकरण व देगलूर शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना असेल, लेडी धरणावरील पूल असेल, अशा काही विविध राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ज्या काही पाठपुरावा आम्ही पक्षाच्या वतीने पदमवार सावकार आणि बाकीची शिवडाळी जी काही मंत्रालय स्तरावर मागण्या केलेल्या आहेत त्याबद्दल सविस्तर असं आपल्याला पत्रकार परिषदेत पदमवार सावकार हे आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहे. मी सावकार यांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषद
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. या पत्रकार परिषदेत उपस्थित पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, प्रदेश सदस्य अनिलभाऊ धोताडे, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष माधवराव फुलारी, पक्षाचे सचिव शैलेंद्र चव्हाण, व्यंकटराव कांबळे, युवकांचे अध्यक्ष शशांक पाटील, युवकांचे शहराध्यक्ष सुमित कांबळे आणि उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी. मित्रांनो, 13/3/2012 साली तत्कालीन नगराध्यक्षा सौभाग्यवती वंदनाताई कांबळे यांनी RR Patil कैलासवासी हे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे केरूर तलाव जो लौकिक तलाव आहे तो देगलूर नगरपालिका हस्तांतर करावा यासाठी पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने 4/12/2013 साली गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची 52वी बैठक माननीय तत्कालीन त्या खात्याचे मंत्री सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये ठराव क्रमांक 52/8 अन्वये केरूर तलाव हा पाणी तिथं कमी असल्याकारणानं तो पाणी पुरवठ्यासाठी न वापरता तो तलाव नगरपालिकेनं पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून ते तलावाचं सुशोभीकरण करावं, तेथे बोटिंगवर जे काही करायचं नगरपालिकेला ते करावं, त्यासाठी नाहरकत प्रमाण दिलं होतं. त्यानंतर बरेच वर्ष त्या विषयामध्ये काही झालं नाही. आणि सर्वप्रथम आपण सांगतो की ही पत्रकार परिषद कोणत्या पक्षावर किंवा व्यक्तीवर टीका करण्यासाठी नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं देगलूर शहराच्या विकासामध्ये जे काही आपलं योगदान दिलं आहे ते योगदानाबद्दल थोडक्यात मी सांगणार आहे आपल्याला. 7 नोव्हेंबर 2022 साली तांत्रिक मान्यतेचा प्रस्ताव, ही जी योजना आहे केंद्र सरकारची अमृत योजना आहे, या योजनेमध्ये अमृत 2 मध्ये 50% वाटा केंद्र सरकारचा, 40% राज्य सरकारचा आणि 10% नगरपालिकेचा आहे. तर त्या अनुषंगानं पूर्वी सुरुवातीला अमृत योजनेमध्ये देगलूर नगरपालिका समावेश नव्हता, परंतु काही दिवसापूर्वीच त्या योजनेमध्ये आपल्या देगलूर शहराचा समावेश झाला. त्यानंतर 7/11 आणि 8/11 या 2 तारखेला प्रशासकांनी तांत्रिक मान्यतेसाठी केरूर तलाव सुशोभीकरणाचा प्रस्ताव शासनाने पाठवला. 13 डिसेंबर 2022ला तांत्रिक मान्यता मिळाली. 3 फेब्रुवारी 2023ला केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 अभियानांतर्गत गठीत राज्यस्तरीय तांत्रिक समितीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ह्या कामाला मंजुरी मिळाली. आणि परवाच 15 डिसेंबर 2023 रोजी आपल्याला ह्यामध्ये 14 कोटी 70 लाख रुपयाची प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. तर हे श्री बालाजीराव खतगावकर, माननीय मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव, यांनी त्यासाठी आपलं सहकार्य केलं. तसेच मधुजी गिरगावकर OSD retire झालेले, त्यांनी आपल्याला मदत केलं. मी आणि पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हे प्रकल्प व्हावं आणि देगलूर शहराच्या विकासात भर पडावी. देगलूर शहराचा जो कोणत्याही पर्यटन स्थळ नाही, बोटिंग झाल्यानंतर लहान लेकराला फिरता येईल, तिकडं झाडे लावायचे आहेत, लाईटचं आहेत, बरेच त्या 14 कोटी 70 लाखामध्ये बरेच वेगवेगळे काम आहेत. त्या अनुषंगानं हा प्रस्ताव शासनाचा मंजूर केलेला आहे आणि प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यासाठी आपण सर्वांना बोलवून हा सदर प्रस्ताव मान्य करण्यासाठी आपल्या जे जे काही पुरावे पाहिजेत सगळे पुरावे माझ्याकडे मी आपल्याला देईन. माझ्याकडे PDF file पण आहे. त्यानंतर पशु तालुका लघु पशु सर्व चिकित्सालय इमारतीची निविदा तात्कालीन मंत्री दत्तामामा भरणे यांनी 5.5 कोटी रुपये त्याला मंजूर केले होते. त्यासाठी आपण त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यांनी ते मंजूर दिल्यानंतर बरेच दिवस निविदा प्रक्रियेत काहीतरी तांत्रिक अडचणी म्हणा किंवा राजकीय हस्तक्षेप म्हणा, त्यामुळे ते निविदा पूर्ण झाल्या होत्या. आता परवा निविदा तयार होऊन नांदेड ते कंधारमध्ये काम मिळालेलं आहे आणि ते 5.5 कोटीचं काम चालू होत आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुरावा केला आहे. त्यानंतर देगलूर शहराला रिंग रोड, देगलूर लेणी नदीवर 2 ब्रिज, जे एक मोंढ्यामध्ये समाधी घाटाकडून मोंढ्यात यायला पाहिजे आणि दुसरा मुंजळा साईडनं शहरात यायला पाहिजे, यासाठी आपण शासनाकडे पत्र दिलेलं आहे. त्यासाठी लवकर बैठक लागणार आहे. तसेच लेणी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तेथील पाणी उपसा करून कलेक्टर तलावात टाकणे, तिथून देगलूर लिफ्ट करणे, यासाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा खर्च अंदाजित आहे. त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला आणि एक एजन्सी ते कामाचा सर्वे केलेले आहे. लवकरच ते पण निविदा तयार होईल. तेही प्रकल्पासाठी आपण तांत्रिक मान्यतेला नगरपालिकेच्या माध्यमातून पत्र पाठवणार आहोत. यानंतर नांदेड जिल्ह्याला ते पूर्ण वेळ क्रीडा अधिकारी नाही जिल्ह्याला, त्यासाठी नामदार संजय बनसोडे साहेबांनी पत्र दिले आहे. लवकरच जिल्ह्याला आपला क्रीडा अधिकारी भेटणार आहे. आणि देगलूर क्रीडा संकुलाला विकसित करण्यासाठी आपण 5 कोटी रुपये त्यांना मान्यता पत्र दिलेलं आहे. त्यांनी संबंधित खात्याला प्रस्ताव सादर करण्यास सूचना दिली आहे. तेही प्रस्ताव सध्या जिल्हा क्रीडा अधिकारी नसल्या कारणानं प्रलंबित आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2007 साली सर्वप्रथम सत्तेत आला. 7 ते 12 या 5 वर्षात आणि 12 ते 17 या 5 वर्षात, 10 वर्षात देगलूर शहराचा जो काही विकास झाला किंवा देगलूर शहराच्या विकासाला सुरुवात झाली ते सर्व आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचा सर्व गोष्टीचा उहापोह करणं गरजेचं नाही, परंतु हे जे काही काम आम्ही केलो ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. गेल्या 5-6 वर्षापासून आपले संवाद झालेला नाही किंवा पक्षाचे कोणते पत्रकार परिषद झालेली नाही आणि आम्ही केलेले कामं जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचावेत यासाठी आम्ही केलेला छोटासा प्रयत्न आहे. आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की मी आता सांगितलेले मुद्दे आपण प्रकाशित करून आपल्या सर्व अशा दैनिकातून जे आपले सर्व दैनिक दररोज देगलूर शहरात लोक वाचतात त्याच्या माध्यमातून आपले कामं लोकांपर्यंत पोहोचतात. आणि सोशल मीडिया आजकाल फार प्रभावी झालेला आहे. तर सोशल मीडिया सर्व भावना माझी विनंती आहे, त्यांनी आम्ही जे काही केलोत आणि जे केलं त्याचे पुरावे तेच बोलतो आणि बाकी कोणतंही काम केलं सांगत नाही. तर आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता.
सदर गटर योजना की शुरुआत आपने की थी देगलूर में, अभी तक उसका काम कंप्लीट नहीं हुआ, पूरे 10 साल होने को आ रहे हैं, इसके लिए आप क्या कहेंगे?
देगलूरला सुवर्णजयंती नगरोत्थान अभियानांतर्गत आपण 54 कोटी रुपयाची भुयार गटार योजना मंजूर केली होती. ती योजना मंजूर करत असताना आपल्या अनेक अडथळे आले. आपल्याला तेव्हा माहीत असेल की दररोज वर्तमानपत्रात बातम्या येत होती, तरी तेवढ्या अनेक अडचणीतून आपण मार्ग काढून ती योजना मंजूर करून घेतली. परंतु त्यानंतर मी निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि 5 वर्ष आम्ही विरोधाला विरोध करायचा नाही या भावनेतूनच काम केलो. त्यामुळे आम्ही त्याबद्दल जे त्यावेळेस लोक होते त्यांना तुम्ही विचारा.
कला मंदिरसाठी पैसे जे आलेले होते ते आजपर्यंत कला मंदिरचं काम झालेलं नाही आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
कला मंदिरला आपण 5 कोटी रुपये मंजूरसाठी प्रस्ताव दिला होता आणि तत्कालीन सचिवांनी आपल्याला 3 कोटी मंजूर केले होते आणि सार्वजनिक बांधकामात वर्क केले होते. परंतु मागे 5 वर्षामध्ये त्याचा कोणताही पाठपुरावा झाला नाही किंवा नवीन कोणता प्रस्ताव तयार झाला नाही, त्यामुळे ते विषय प्रलंबित आहे.
सर, एकूणच तुम्ही आता जे मुद्दे सांगितले त्याच्यामध्ये सोशल मीडियावर, फेसबुकवर म्हणा किंवा अनेक पक्षाकडून व्हॉट्सअपच्या माध्यमातून BJPकडून सांगल्या जाते की आम्ही हे सगळे जे कामं आहेत आमच्या मार्फत होत आहेत, याबद्दल सर काय सांगाल?
तर मी तुम्हाला कोणते पुरावे तुम्हाला पाहिजे मी पुरावे देतो, का त्याला तुम्ही पुरावे मागा. जर आपण काम केलं असेल तर पुरावे आपल्याला असतील ना, तर तुम्ही समाजाला पुरावे मागा.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये.
जर एखादा कार्यकर्त्यांना जर समजा रेल्वेसाठी मागणी केली तर ती रेल्वेची मागणी करायचा अधिकार खासदारांचा आहे, मंत्र्यांचा आहे. जर मी उद्या रेल्वेसाठी अर्ज केला, सांगितलो मी रेल्वेसाठी अर्ज केला आणि रेल्वे होणार आहे, त्याला काय अर्थ आहे का? जे आपले राजकीय कुवत आहे त्या कुवतीत आपण पत्रव्यवहार केला पाहिजे किंवा शासनाकडे मागणी मान्य केला पाहिजे.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे डायलिसिसची मशीन आली होती त्याच्यामध्ये रस्सीखेच झाल्याने झालं. काँग्रेसचे आमदार म्हणाले मी पत्रव्यवहार केलो आणि आपण म्हणालात की मी केलो.
तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकवर आम्ही सर्व पुरावे टाकलेले आहेत आणि अजूनही माझ्याकडे पुरावे आहेत. मी स्वतः दिले, एका विषयाचं नाही 8 विषयाला पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये अनेक बाबी आता प्रशासकीय म्हणजे प्रशासनाच्या ह्याच्यात आहे, प्रोसेसमध्ये आहे. डायलिसिस मशीनचंही त्याच्यामध्ये उल्लेख आहे. माझी पत्नी अध्यक्ष होती, तिच्या अर्जानुसारच हे झालं म्हणून पत्र आलेलं आहे शासनाचं, त्याच्यामुळे कोणी श्रेय घ्यायचं कारण नाही.
सर, एकूणच देगलूर शहरामध्ये जे विकास काम व्हायला पाहिजे, जेणेकरून आता जसं गटर योजनेचा आता मुद्दा हा उपस्थित झाला आहे, त्या संदर्भात अजूनही काही गल्लीमध्ये गटर योजनेचं काम झाले नाहीत आणि रस्ते अक्षरशः दयनीय अवस्था. आम्ही जाऊन वार्डामध्ये देखील फिरलेलो आहोत की याबद्दल कसं बघताय विरोधी पक्षनेता म्हणून तरी आपण?
2 वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत किंवा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक झाल्या नाहीत. त्या कारणानं प्रशासकानं जे काम करायला पाहिजे ते प्रशासक ते करत नाही, त्यामुळे हे अडचणी आलेल्या आहेत. आता 2 वर्षापासून नगराध्यक्ष कोणी नाही, त्यामुळे प्रशासकाचं काम आहे.
सर, जुन्या बसस्थानकला निधी आणला होता, आपल्या काळातच आला होता, ते निधी मंजूर झाला होता आणि कोर्टाचा निवाससाठी
कोर्टाचं आमदार साबणे साहेबांचं काम आहे, ते मी त्याचा हस्तक्षेप करणार नाही.
जुन्या बसस्थानकचे.
पण जुन्या बसस्थानकासाठी आहे की नाही, जे निविदा होती ती निविदा खाजगी तत्वावर होती, BOTवर, पण नंतर त्याच सरकारनं ते रद्द केले.
घरकुल योजना 2019-20चे जे आलेले ते अजून पण रेंगाळत आहेत. काही लोकांचे पूर्णपणे त्याचं हे पडत नाहीत हप्ते वगैरे.
आमच्याकडे जे जे लोक येतात तक्रार घेऊन, आम्ही संबंधित तक्रारचं निवारण करतो, संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्यात हे करतो. आता नवीन आजच काम साहेबांनी व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे की ती योजना आता फक्त मागासवर्गीय समाजासाठी नाही, तर ज्याचं उत्पन्न 5 लाखाच्या खाली आहे, 3 लाखाच्या खाली,
नाही, पूर्वी कसं होतं, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध यांच्या म्हणजे दारिद्र्यरेषेखालची जी लोक आहेत त्यांच्यासाठीच होती.
हां, यासाठी होती ती.
पण 2017चं सामाजिक न्याय विभागाचा जे निर्णय आला तर ते म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध या सर्वांनाच ज्यांचं 3 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्या सर्वांना ती योजना लागू आहे. आणि तसं मी आज निवेदन पण दिले माझ्या मिसेसच्या नावानं आणि आज सोशल मीडियावर पण टाकले.
आणि सर, राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले आहेत, त्या दोन्ही गटापैकी आपण कोण्या गटाला पाहिजे?
नाही नाही, ते चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. कोणतं गट आहे सांगा दुसरा?
नाही सर,
एकच आहे आमचं सगळं.
नाही.
हां,
नाही नाही, राज्यस्तरावर,
राज्यस्तरावर.
राज्यस्तरावर.
राज्य.
राज्यस्तरावर जरी 2 गट पडले असतील तरी बऱ्याच दिवसापासून आपण वाचता आणि ऐकता की दोघं एकत्र येणार आहेत म्हणून. त्यामुळं आम्ही असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. आम्ही आज शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षात काम करायलो. अजितदादाकडे काम असतं आम्ही जातो, बनसोडे काम असतं जातो, आम्ही कोणताही भेदभाव करत नाही.
सर
आपण कोणत्या गटासोबत आहे?
सांगितलं शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीसोबत आम्ही.
सर, आता तुम्ही सांगितलं की बनसोडे सरांनी त्यांनी क्रीडा जे हे जिल्ह्याला पण आणि तालुक्याचा ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होतं मुळात तसं नाही झाला.
मंत्री आहे.
तर सध्याच्या स्टेडियम संदर्भात तुम्ही आता जे नांदेडचे जिल्हा उपाध्यक्ष आहात, तर त्या ठिकाणी मॅचेस पण होणार आहेत आपल्या नांदेड येथील स्टेडियमवरती, ह्याबद्दलचे काय?
मला नांदेड स्टेडियमची माहिती नाही, पण देगलूर स्टेडियमसाठी 5 कोटी रुपयाचा निधी मिळावासाठी मी माननीय नामदार संजय बनसोडे पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी मी दिलेल्या अर्जाला सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांनी संबंधित खात्याला प्रस्ताव सादर करण्यास सूचना दिली आहे.
सर, देगलूरमध्ये बऱ्याचशा कार्यालयामध्ये प्रभारी अधिकारी आहेत, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? कायम अधिकारी नको आहे का आपल्याला?
सध्या कोणतेही लोकप्रतिनिधी निवडून नसल्या कारणानं जे लोकप्रतिनिधीला जनतेबद्दलचा काम करण्याबद्दल कळवळ असतो ते शासकीय अधिकारात नसतो. ते फक्त नोकरी करण्याच्या माध्यमातून येतात, नोकरी करून जातात. त्यांना आपल्या गावाशी काही देणं घेणं नसते. पण लोकप्रतिनिधीचं आपलं काम आहे आमचं की आम्ही ज्या काही अडीअडचणी लोकांच्या आहेत त्या प्रशासनाच्या मार्फत पूर्ण करून घ्यायला पाहिजे. त्यात आम्ही कुठं कमी पडतो त्याची मला जाणीव आहे.
2 वर्षापासून हे नगर परिषदेची निवडणूक लागत नाही, त्यामुळे राजकीय नेता गोरगरिबांकडे लक्ष देत नाही असं सुद्धा चर्चा बाहेर चालू आहे.
तसं म्हणता येणार नाही, पण ज्या लोकांचे व्यक्तिगत प्रश्न आहेत ते प्रश्न ज्या ज्या लोकप्रतिनिधी जातात ते लोकप्रतिनिधी त्यासाठी प्रयत्न करतात त्यांचं काम पूर्ण होण्यासाठी. आता माझ्या कार्यालयात अनेक जण दररोज येतात, त्यांच्या अडीअडचणी असतात आणि आमच्या स्तरावर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
सर, दुसऱ्या काही पक्षाचे माजी नगरसेवक आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्यास उत्सुक आहेत, याबद्दल आपण काय माहिती द्याल?
नगरपालिकेच्या निवडणुका लोकसभा आणि विधानसभेनंतर लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही. माझे सर्व पक्षात मित्र असल्या कारणानं आणि काही जुने सहकारी मला सोडून काँग्रेसमध्ये गेले होते, त्यामुळे ते परत येऊ शकतात, त्यामध्ये काही विशेष असं काही नाही.
ठीक है, बस.